आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी गोंदियाचे हरिकृष्ण मोटघरे आणि भंडाऱ्याचे प्रवीण तांडेकर. भंडारा शहरातील गजबजलेल्या राजीव गांधी चौक इथे एकाच रात्री 5 पेक्षा जास्त दुकानांचे शटर्स फोडून चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली. यामुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेमुळे रात्रीच्या वेळी पोलीस पेट्रोलिंग करतात की नाही असा प्रश्न निर्माण होत असून सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नागपूरहून तुमसर मार्गे मध्य प्रदेशातील चिखला या स्वगावी दुचाकीने तिघे मित्र जात असताना तुमसर गोबरवाही मार्गावरील चिचोली पवनारा इथे भरधाव दुचाकीनं ट्रकला जोरदार धडक दिली. त्यात दोघे मित्र जागीच ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तुमसर उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव एन यांनी पोलीस स्टेशन गोबरवाही हद्दीत हातभट्टीवर धाड घालून 4,53,000चा मुद्देमाल नष्ट केला. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील गांधीसागर तलावाच्या पाळीजवळ गांजा विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून 938 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. भंडारा तालुक्यातील माटोरा इथे अनुभव शिक्षा केंद्राअंतर्गत कामगार दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं कामगारांचे हक्क आणि अधिकार यावर मार्गदर्शन करण्यात आलं. भंडारा इथल्या जिल्हा कारागृहात मकोकाच्या आरोपाखाली बंदिस्त असलेल्या एका कैद्यानं आपल्या बराकीलगतच्या शौचालयातील भिंतीमध्ये छिद्र करून मोबाईलच्या 4 बॅटरीज लपवून ठेवल्याचं प्रकरण पुढे आलंय. एवढंच नाही तर त्याच्या बराकी समोरील जागेतून चालू स्थितीत एक मोबाईलही जप्त करण्यात आला. या घटनेमुळे कारागृह प्रशासनात एकच खळबळ उडाली. सर्वच बॅटरीज आणि मोबाईल जप्त करण्यात आल्या असून कारागृहात मोबाईल, बॅटरी, चुना आला कसा हा संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्र शासनातर्फे ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जिल्हा स्थानावर शिक्षण सोयीचा लाभ घेता यावा या हेतूने वसतिगृहाला मंजुरी मिळाली आहे. मात्र गेल्या 4 वर्षांपासून मागणी असूनही जागा उपलब्ध न झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या हितासाठी जिल्हा शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन उभारण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांसाठी सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची असेल असा इशारा आमदार भोंडेकर यांनी दिलाय. आता ऐकूया गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल 2024ला मतदान झालं असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात 67% मतदान झालं. गोंदिया जिल्ह्यात एकाच महिन्यात 2 हत्या झाल्यानं जिल्हा हादरला. मतदानाच्या दिवशी गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यात लग्न समारंभाला गेलेल्या एका 12 वर्षीय मुलीला पळवून जंगलात नेऊन 4 तरुणांनी तिच्यावर अत्याचार केला आणि हत्या केली. दुसऱ्या एका घटनेत गोंदिया शहरातील वाळू व्यावसायिक गोलू तिवारी यांची वादातून गोळ्या झाडून 23 एप्रिल रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून गोंदियाच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील T4 वाघीण आणि तिच्या 4 बछड्यांनी पर्यटकांना चांगली भुरळ घातली. या व्याघ्र प्रकल्पात 20 पेक्षा जास्त बिबट असून 5 ते 7 वाघ पर्यटकांना दर्शन देत आहेत. धानाचं कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात 183 शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्रांवरून खरेदी केलेला 541 कोटी रुपयांचा धान्य नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याला कारण म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील राईस मिलर संघटनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी धान्य भरडाई बंद करून ठेवली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत धान्य भरडाईला घेणार नाही असा पवित्रा राईस मिलर्सनी घेतलाय. गोंदिया जिल्ह्यात महसूल विभागाला हादरवणारी मोठी घटना 7 मेला घडली असून गोरेगावचे तहसीलदार किसन भदाणे यांच्यासह नायब तहसीलदार नागपुरे आणि एका व्यक्तीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाच प्रकरणी ताब्यात घेतलं. गोंदिया जिल्ह्यात 7 ते 10 मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धान पिकांचं नुकसान झालं. नुकसानीचे योग्य पंचनामे करण्याचे निर्देश आमदार विनोद अग्रवाल यांनी कृषी विभागाला दिले. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गोंदियात आयोजित सामूहिक विवाह सोहळ्यात 93 जोडपी विवाहबद्ध झाली. गेल्या 17 वर्षांपासून गोंदिया विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार गोपाल अग्रवाल यांच्या प्रताप मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं हा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला जातो. सिद्धार्थ विद्यालय डौकी इथे संस्थापक आणि एका शिक्षकाचा वाद झाल्यानंतर मध्यस्थी करायला गेलेल्या सेवानिवृत्त लिपिकाला आपला जीव गमवावा लागला. हत्या झालेल्या सेवानिवृत्त लिपिकाचं नाव मुकुंद बागडे असं आहे. जिल्ह्यात पारा 42 अंशांवर पोहोचलाय. अशातच गोंदिया जिल्ह्यातील मध्यम प्रकल्पातील पाणी पातळी कमी होत असल्यामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या योजनांना पाणी मिळणार नाही. परिणामी मान्सून लांबला तर भीषण पाणी समस्या गोंदिया जिल्ह्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी गोंदियासाठी हरिकृष्ण मोटघरे आणि भंडाऱ्याचे प्रवीण तांडेकर.